रक्षा खडसे यांना भाजपतर्फे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रावेर लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असा प्रश्न निर्माण झाला होता म पुणे येथे नुकतीच शरद पवार यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली होती यामध्ये उद्योजक श्रीराम पाटील यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली असून यावेळी त्यांच्या मित्रपरिवारातर्फे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे या संदर्भात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उद्योजक श्रीराम पाटील नेमकं काय बोलले का आहेत ते जाणून घेऊयात महाविकास आघाडीकडून रावेर लोकसभेसाठी श्रीराम पाटील यांची उमेदवारी आज निश्चित करण्यात आली आहे खरं म्हणजे मी आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदाजी पवार साहेब जयंतरावजी पाटील आमचे साहेब त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष जे रवींद्रभाई पाटील माजी मंत्री देवकरप्पा माजी मंत्री सतीशन्ना पाटील यांनी माझ्यासारख्या नवीन माणसावरती विश्वास टाकला त्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद मानतो आणि ह्या येणाऱ्या काळात जी काय आप माझ्या मी नौखान माझं चिन्ह नोकं पण तरीसुद्धा आपण ही तुतारी घराघरात पोचून तिला नक्कीच आपण या मतदारसंघात वाजवू अशी आणि त्यात म्हणजे खरं म्हणजे माझ्या आमचे सहकारी पक्ष काँग्रेस असेल मुवाठा शिवसेना असेल त्याचप्रमाणे इतर वंचित असेल तुमचं आप आहे बी आर एस आहे हे सर्व आताचबरोबर त्यातलं हे नाही पण ही सर्व मंडळी त्याचबरोबर त्यांचे आमच्या पक्ष सर्व कार्यकर्ते हे सर्व सोबत आहेत दादा वर्षानुवर्ष रावेर हा भाजपाचा गड राहिलेला आहे गेल्या दहा वर्षापासून तिथे रक्षा खडसे या खासदार आहेत खडसे परिवाराचं एक वलय मानलं जातं आणि या एवढ्या मोठ्या शक्तीविरोधात आज तुम्ही निवडणुकीत उतरला आहात कसं आव्हान असेल खरं म्हणजे आव्हान आहे पण ते आव्हान फक्त माझ्या एकट्याचं नाही तर हे जनतेचं आव्हान आहे आणि यांचं वलय आहे नक्की पण तुम्हाला कल्पना असेल की काँग्रेसचं सुद्धा एक आमच्या अधिक एका सुद्धा वलय चांगलं होतं आणि हे चेंज होत असते आणि त्या पद्धतीनं आणि आत्ता जनतेला काय पाहिजे विकास पाहिजे जनतेने खूप बघितलं आहे जनतेला विकास पाहिजे विकास काय असतो याची डेफिनेशन लोकांना लक्षात आणणं जरुरीचं आहे आणि त्या मुद्द्यावरतीच आपण फक्त काम करणार आहोत आणि येणाऱ्या काळात डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच माझा एक मुद्दा असणार आहे लोकसभा राव्या लोकसभा मतदारसंघ कशा पद्धतीने आहेत हे जनतेला सुद्धा माहिती आहे आणि आपल्याला सुद्धा कल्पना आहे सर्व सर्व उत, श्रुत आहे उद्योजक म्हणून तुमची ख्याती आहे आणि शेती व्यवसायात तुमचा उद्योग आहे रावेर मतदारसंघात केळीचं पीक घेतलं जातं केळीच्या खूप प्रमाणामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत जर तुम्ही निवडणुकीच्या माध्यमातून निवडून आलात तर कशा पद्धतीने पुढे सॉल्व्ह करा माझं एकच असेल की ज्या समस्या वर्षानुर्ष चालू आहेत ना त्या समस्या पुन्हा गिरवल्या जाणार नाही याचं फक्त मी काळजी घेणार आणि त्याच्यावरती सोल्युशन काढणार फक्त आंदोलन करून प्रश्न सोडतात फक्त आंदोलन करायचे आणि पुन्हा तोच प्रश्न तसाच राहू द्यायचा असं नाही करता त्या प्रश्नावरती त्या मुद्द्यावरती त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढणे पर्याय काढणे हाच माझा एक उद्देश असेल किंवा हा हाच माझा पर्याय असेल हे असेल थँक्यू आपण गेला होता मागच्या दोन महिन्यापूर्वी त्यानंतर तुम्ही पुन्हा शरद पवार गटात आलात बरेचसे सोशल मीडियावरती कॉमेंट्स येत आहे काय चाललं नाही सोशल मीडियावरती कॉमेंट्स येतात हे खरं गोष्ट आहे आणि ते येतच राहणार आणि भाजपात गेलो परंतु तिथे कुठे कुठलंही पद घेतलं पंधरा दिवस वीस दिवस मी तिथे होतो आणि कुठलंही पद किंवा सत्ता काही असं भोगलेलं नाही आणि पक्षप्रवेश किंवा पक्ष, पक्ष बदलणे हे महाराष्ट्राला काही नवीन नाही आहे मला वाटतं तुम्ही आप सर्व श्रोत आहेत त्याप्रमाणे खूप काही त्याचं मोठं विषय इशू त्याचा येणार आणि किंवा विषय येणार नाही परंतु पुन्हा तिकिटासाठी आलो असं करता येणार आणि पवारसाहेबांनी माझ्यावरती दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा आपण त्याच्या साक्षीदार आहातच हे दोन सुद्धा माझ्यावरती विश्वास त्यांनी टाकला होता आणि त्या विश्वासाची म्हणजे अचानक नवीन माणसाला बोलवणे आणि नेणे ने ने, ही खरोखर मोठी गोष्ट आहे लोकांचे आयुष्य चालले जातात ह्या गोष्टीसाठी परंतु मला अचानक बोलवणे आणि ह्या मला ह्या पदावरती ह्या नेणे -ने, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आज मी एक सर्वसाधारण कुटुंबातला मनुष्य आहे त्यामुळे तो एक कुठेतरी जाणीव मला मनात होती की नाही जर साहेबांनी बोलवलं तर आपण नक्की जाऊया आणि काही पब्लिकचे खालून मला फोन आले खरं मी पब्लिकचे असे फोन होते की साहेब काहीतरी करावं होतं मी आता ऐकून हा वेळ आहे तर त्यामुळे मी त्या आग्रहस्तो पब्लिकच्या आग्रह जनतेच्या आव्हानाच तो मी तिथे गेलो आणि ते आज साहेबांनी माझ्यावर विषय दाखवला तुमच्या समोर जाईल हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल